सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारने शेतकरी विरोधी कायदे लागू केलेले आहेत. त्या शेतकरी विरोधी कायद्यासाठी इथल्या जे महाराष्ट्राचं जे महाविकास आघाडी सरकार आहे यांनी सुद्धा त्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्याची भूमिका जाहीर केलेली आहे. पण या सरकारचा दुटप्पीपणा असा आहे की ह्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे, पण या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कृषीच्या संदर्भातले जे कायदे आहेत जे शेतकऱ्यांच्या हिताचे असायला पाहिजे ते कोणत्याही प्रकारचे कृषीचे कायदे या सरकारनं आतापर्यंत इम्प्लिमेंट केले नाही. त्या तुम्हाला माहिती असेल की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जाचकाठी आजही शेतकऱ्यावर लादल्या जातात. दलालाकडून आडत्याकडून होणारी अडवणूक सुद्धा आजही तशाला तशीच आहे. मग मला आमचा एक रास्त प्रश्न आहे वंचित बहुजन आघाडीचा की बाबा रे, तुम्ही तिथं शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देता आणि त्याच शेतकऱ्यांच्या विरोधाचे कायदे तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये घेता. आम्ही धिक्कार करतो अशा महाराष्ट्र शासनाचा की जो जो हे दुटोपी भूमिका या महाराष्ट्रामध्ये अवलंबित आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही म्हणताना काय म्हणताय की आम्ही शेतकऱ्यांच्या भावना समजून समजून घेऊन समजूनसाठी करतोय, हे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असं म्हणायचं आणि वेळ आली की शेतकऱ्याच्या विरोधाचे कायदे करायचे, शेतकरी मातीमोल गेला पाहिजे, जमीन दोस्त झाला पाहिजे, अशी भूमिका व्यापारदाराची भूमिका ही केंद्र सरकारची त्याचबरोबर या महाविकास आघाडीची आहे. म्हणून आज हे आमचं धरणे आंदोलन आहे. महाराष्ट्रभर आज आम्ही.